भुसावळचा पुढचा चेहरा मला वाटतं की अनिल भाऊ भविष्याचे आमदार आहे भुसावळचे, हे मला पक्क वाटते.
आज अनिल भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आलेले आहे.
पहिले तर भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जंजाळे परिवारातर्फे, भीमशक्तीतर्फे, all India S C S T railway तर्फे भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज अ, मला वाटतं नाशिक, अ, रावेर, जळगाव, भा- भडगाव, पूर्ण जिल्ह्यामधून, महाराष्ट्रातून लोक आले, का की भाऊ भाऊंचं काम इतकं मोठं आहे, भाऊंचं मित्रपरिवार मोठा आहे, म्हणून भाऊंना लोक लोकांमध्ये भाऊंचा क्रेज आहे. आणि छोटा असो, मोठा असो, सर्व भाऊचे मित्र आहे आणि एक मित्रपरिवार मोठा असल्यामुळे भाऊंचं भुसावळ शहरामध्ये काम करण्याची पद्धत वेगळी आहे. भाऊने जेव्हा शब्द दिला त्या शब्दाचं भाऊ पालन करतात, शब्दाच्या पक्के आहे. आणि बा- अनिल भाऊ माझे खूप जुने मित्र आहे आणि आमच्यामध्ये मैत्री अशी आहे की राजकारण बाजूला ठेवून आम्ही मैत्री करतो, राजकारणाच्या पलीकडे मैत्री आमची. म्हणून भाऊंना परत मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एक म्हणणं असं आहे की अनिल भाऊंनी आमदार केले, नगराध्यक्ष केले, नगरसेवक बनवले, तर स्वतः आमदार अनिल भाऊ बनवू शकता. भुसावळचा पुढचा चेहरा मला वाटतं की अनिल भाऊ भविष्याचे आमदार आहे भुसावळचे, हे मला पक्क वाटतंय.